नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघत आहोत कोथिंबीर. हे जवळजवळ हे क्षेत्र आहे 1.5 एकर. हे बघा, दाखवा असे तिथून. हे टोटल क्षेत्र आहे 1.5 एकर या साईडला. तर ह्या 1.5 एकर क्षेत्रामध्ये आपण टाकलेली आहे 40 किलो कोथिंबीर. 40 किलो कोथिंबीर टाकल्यानंतर या आपल्याला सगळा मशागतीचा आपण जर खर्च पकडला तर ह्या 1.5 एकरामध्ये कोथिंबीरला खर्च आलेला आहे 10,000 रुपये कमीत कमी खर्च आलेला आहे. पण सध्या मित्रांनो ही जुडीची किंमत बाजार मार्केटमध्ये फक्त 1 ते 2 रुपये आहे आणि 2 रुपयाला गड्डी घेऊन हाता विकणारा माणूस ही गड्डी सहज 10 रुपयाला विकतो. पण शेतकरी एवढं सगळं एका एका दिवशी विकू शकत नाही, त्याचा इतका मोठा तोटा होतोय. आता ह्या प्लॉटला माझा खर्च 10,000 रुपये झाला मित्रांनो. आणि याच्या अगोदर माझा मेथीचा प्लॉट होता, त्या मेथीच्या प्लॉटला बी खर्च एवढाच झाला. पण मेथी मी स्वतः हातावर घेऊन इकडे बसलो, मेथी उपटली. मेथी काढण्यासाठी जवळजवळ 7 ते 8 माणसं मी रोजाने लावले आणि ती मेथी मी हातात 10 रुपये जोडीने विकली किंवा 15 रुपयाला 2 जोड्या, अशा मी 7 रुपये जोडी, 10 रुपये जोडी अशी विकली. त्यानंतर मी जर याचा नफा तोटा काढला तर माझी फक्त त्याच्यामध्ये जी लेडीज लोकांनी जी बायांनी जी कोथिंबीर काढली होती तिची मजुरीच भागली, एक रुपयाही मला शिल्लक राहिला नाही. माझा कष्ट, माझे कष्ट, माझे वाहतूक, माझ्या घरच्यांचे कष्ट हे सगळे याच्यामध्ये तोट्यात गेलेले आहेत. आता बघा हा 1.5 एकरचा प्लॉट आहे बघा या ठिकाणी, सावकाश दाखव, हे बघा. आणि हे बघा खाली अशी मस्त अशी ही कोथिंबीर, हे बघा, हे बघा मस्त अशी कोथिंबीर आहे, गावरान कोथिंबीर. हिला इतका असा छान असा वास आहे. पण मित्रांनो हिला अजिबात हे बाजार नाहीये. तर विचार करा मित्रांनो. आता या ठिकाणी बघा, इथं माझे कांदे आहेत, हे बघा या ठिकाणी कांदे आहेत, हे पण दाखवा इकडचे. जवळजवळ 1000 गुणी कांदा आहे मित्रांनो. आणि माझ्या कांद्याला खर्च आलेला आहे म्हणजे किलो मागे जवळजवळ सरासरी कांदा चाळीमध्ये कांदा टाकण्यापर्यंत खर्च येतो 15 रुपये खर्च येतो किलो मागं. तर मला सांगा आता सध्या कांद्याचा बाजार चाललेला मार्केट 12 रुपये 14 रुपये, ते बी एकदम भारीतला माल. आणि ह्या कांद्याला अजिबातही डिमांड नाहीये. तर मला सांगा एवढा असा खर्च झाला आहे, मग शेतकऱ्यांनी करायचं काय, जगायचं कसं काय? त्याचा घरचा खर्च, मुलांचं शिक्षण, मुलांचं एज्युकेशन, मुलांचा दवाखाना, आरोग्य, तर याच गोष्टीमुळे मग मित्रांनो शेतकरी आत्महत्या करतात. कारण की तुम्ही बघितलं असले का, आता मी एक 2-3 महिन्यापूर्वी घटना पाहिली का मुलाला पुस्तकं घेऊन द्यायला वडिलांकडे पैसे नव्हते, वडिलांना त्याची लाज वाटली. वडील म्हणले जर मी माझ्या मुलाला पुस्तकं घेऊन देऊ शकत नाही तर माझ्या जगण्यात काय अर्थ. त्या वडिलांनी आत्महत्या केली. आणि अजून एक अशी घटना घडली होती की एक मुलगी होती शिक्षणाकरता पुण्याला आणि तिच्या शिक्षण करता, एज्युकेशन करता वडिलांना खूप काम करावं लागायचं आणि ते पैसे पोटाला चिमटे घेऊन तिला पैसे पाठवायचे. हे वडिलांचे हाल तिला बघवले नाही. त्या मुलीने सुद्धा सुसाईड केलं मित्रांनो, तिने पण आत्महत्या केली. जर अशा कंडिशनमध्ये शेतकऱ्यांनी जगायचं कसं तुम्ही सांगा मला. जर शेतकरी कोणत्याच पिकाला बाजार नसेल, आता मी मेथी केली, मेथीला बाजार नाही. मी आता धने केले, धन्याला बाजार नाही. मी आता माझ्या शेतामध्ये 1000 गुणी कांदा आहे, त्याला बाजार नाही. त्याचा काढलेला खर्च निव्वळ 15 रुपये जर त्याला जर भेटला तरी माझा खर्च भागत नाही. वाहतूक, काढणे, बी टाकणे, रोप टाकणे, लागवड, तणनाशक, मशागतीचा खर्च काढला एक रुपयाही मला परवडत नाही. तर शेतकरी जगायचं कसं? आता माझ्या वावरात सोयाबीन आहे, मूग आहे, यांचाही जर विचार केला तर एक रुपयाही मला शिल्लक राहणार नाही. मग एवढे अनेक प्रकारची पिकं घेऊन जर मी माझं जर त्याच्या उदरनिर्वाह होत नसेल तर मी जगणार कसा मला सांगू. याच गोष्टीपायीमुळं शेतकरी लोक आत्महत्या करतात आणि याची जराही सुद्धा लाज शासनाला नाही. किती लाखो आत्महत्या झाल्या, हजारो आत्महत्या झाल्या, पण शासनाने पिकाला अजूनही ठराविक दर ठरवून दिलेला नाही. की मग आज तुम्ही दुकानात जा, तुम्ही एखादी वस्तू घ्या, तुम्हाला त्याचा फिक्स रेट आहे. पण माझ्या हातातली ही कोथिंबीरला एक रुपया सुद्धा मला भाव ठरवायचा अधिकार नाही. माझा कांदा मी एक 20 रुपये किलो विकायचा मला अधिकार नाही. तर मी कधी मोठा होणार, मी कधी बंगले बांधणार, मी कधी माझ्या मुलांचं एज्युकेशन करणार? तर या गोष्टीपायी लोक आत्महत्या करतात. माझा शासनाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही याचा विचार करा काहीतरी. तुमच्याजवळ आज कोटीने प्रॉपर्टी पडलेली, पण ज्याचा उदरनिर्वाह फक्त या शेतीवर आहे, तिने जगायचं कसं आणि त्यांनी जीवन त्याचं घडवायचं कसं, पुढचं भविष्य कसं घडवायचं, याचा विचार मुलांना येतो. म्हणूनच शेतकरी लोक आत्महत्या करतात. शासनाला माझी विनंती आहे, याचा तुम्ही बंदोबस्त लावा. धन्यवाद मित्रांनो.